नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दयाल फर्टिलायझर्स ग्रुप दिल्लीच्या मार्गदर्शनाने विक्रमगड तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी अधिक लाभ. दयाल फर्टिलायझर्स ग्रुपची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी साली दिल्ली येथील मेरठ या ठिकाणी झाली असून कृषी क्षेत्रातील नामांकित आणि एक अग्रगण्य फर्टिलायझर्स ग्रुप आहे. या ग्रुपने भारतात मोनोझिंक, झिंक सल्फेट मोनोहायड्रेट हे न्यूट्रिशन सर्वप्रथम भारतात निर्माण केले आणि आज कृषी क्षेत्रात या मोनोझिंकचा वापर सर्व अन्नधान्य आणि भाजीपाला पिकांमध्ये केला जातो. जगातील टॉप फर्टिलायझर्स ग्रुप कंपन्यांपैकी एक दयाल ही आहे. या कंपनीला भारताच्या केंद्र सरकारद्वारे देशातील सर्वात उत्कृष्ट झिंक फर्टिलायझर उत्पादक कंपनी म्हणून तीन राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. दयाल फर्टिलायझर्सचे palghar जिल्हा मुख्य अधिकारी श्री कृष्णा काटकरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व खडकी गावचे सरपंच श्री रघुनाथ कुवरा यांच्या नियोजनाने दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी मार्गदर्शन प्रोग्राम पार पडला. या मार्गदर्शन मेळाव्यात ग्रामीण आदिवासी भागातील चवळी, गवार, मिरची, कलिंगड व इतर पिके लागवड करतात, तर या पिकांविषयी संपूर्ण मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले गेले. या कार्यक्रमात साधारण पन्नास अनुभवी शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती व हे शेतकरी दयाल फर्टिलायझर्स सोबत गेल्या दोन वर्षापासून संबंधात आहेत. हे शेतकरी वारंवार दयाल फर्टिलायझर्स कंपनीची खते वापरतात आणि संपूर्ण दयाल कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी यांच्याकडून संपूर्ण नियोजन घेत असतात व दयाल ग्रुपच्या वतीने या शेतकऱ्यांना विविध खत, औषधे आणि टेक्निकल उत्पादनांची माहिती दिली जाते. यावर्षीही शेतकऱ्यांनी दयाल ग्रुपच्या नियोजनाने शेती केली आणि चांगल्या प्रकारे गवार, चवळी व मिरची पिकाचे उत्पादन घेतले व यावर्षी रोगराईचे प्रमाणही यावर्षी कमी होते व पिकाला बाजार हा कायम भरपूर होता आणि त्यामुळे आम्हाला अधिकचा नफा मिळाला, असे अनुभव शेतकऱ्यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
अ, नमस्कार सर. आमच्या अ, कृष्णा काटकरी साहेब यांच्याशी आमचा कायमचा म्हणजे संबंध, म्हणजे जवळचा संबंध आहे आणि त्यांच्याशी आमचं कायमचं बोलणं होतं आणि म्हणजे दयाल कंपनीचे जे खतं औषधे आहेत ते आम्ही वापरतो आणि त्याच्यामुळं आमचा शेतीमध्ये भ भरपूर फायदा येतो आणि काही रोगराई वगैरे सगळं म्हणजे कमी झालेलं आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे.
गेल्या आठ वर्षाच्या कृषी सेक्टरच्या अनुभवातून आणि साधारण दयाल ग्रुपमध्ये मला दोन वर्ष झाली जॉईंट करून, तर त्यानंतर हा जो palghar जिल्ह्यातील बहुसंख्य ग्रामीण भाग आहे, बहुसंख्य तिथे आदिवासी आणि अशिक्षित शेतकरी आहेत. तर आम्ही वारंवार त्या शेतकऱ्यांना जाऊन चांगले मार्गदर्शन करतो आणि त्या मार्गदर्शनातून त्यांना त्याचा अतिशय चांगला फायदा झालेला आहे. त्यानंतर शेतकरी हे वारंवार आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि नवीन नवीन शेतकरी जे वीटभट्टीवर जातात किंवा इतर का दुसरीकडे कामाला जातात, तर त्याच गावातील शेतकऱ्यांचे शेती बघून ते आमच्याशी टाईप झाले आणि त्यांनीसुद्धा नवीन शेती करायला सुरुवात केली आणि आम्हाला आनंद वाटतो. ते आमचे मार्गदर्शन घेतात आणि उत्पादन भरपूर कमवतात. आणि यासाठी आम्हाला आमच्या दयाल ग्रुपचे डेप्युटी मॅनेजर सुनील कुमार साहेब असतील, त्यानंतर मनोज राणे साहेब असतील, गिरासे साहेब असतील, हे आम्हाला वारंवार चांगलं प्रशिक्षण देतात आणि त्या प्रशिक्षणा आम्ही घेऊन आम्ही शेतकऱ्यांनासुद्धा चांगले अनुभव शेअर करत असतो, माहिती देत असतो आणि या मार्गदर्शनातून अतिशय चांगले शेतकरी घडलेले आहेत, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.